नमस्कार फ्रेंड, नवले पोल्ट्री फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहे आता पोल्ट्री फार्मच्या अगदी जवळ, घराच्या जवळच माझी पोल्ट्री आहे आणि हा आहे आमचा टॉमी. तर टॉमी आता राहिलेला नाही आहे, हा जुना व्हिडिओ आहे. जुना म्हणजे तरी दोन तीन महिना दोन एक महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. तर आता सकाळची वेळ होती, तर सकाळचं वातावरण पोल्ट्रीचं कसं आहे ते इथे मी दाखवण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा घेतलेला आहे. तर आपण आता आपला याच्या पण पेक्षा एक जुना व्हिडिओ आहे ते पण इथे दाखवणार आहे. सकाळी सकाळी गाया पिळण्याचं जे आहे त्यांचं चालू आहे. आर्यन इथे त्यांच्याजवळ बसलेला असतो, पण आता सध्या मी बसते कारण दोन महिन्यापूर्वी आर्यन इथे यायचं आहे ना मदतीला. तर आता मी सकाळीच उठून यांच्याबरोबर जे आहे ते हेल्प करायला मी आता यांची जाते. तर आर्यन बघा कोंबडे बघतो आहे. आर्यनला खूप छान वाटतं सकाळी, त्याला शाळा पण होती तरी पण तो इथे मदतीला सकाळी लवकर येतो. तर फ्रेश असं वातावरण आहे पोल्ट्री फार्मचं, गावाकडचं असंच वातावरण असतं, खूप छान वाटतं सकाळी सकाळी. आणि आमच्या इकडे पाटपाण्याचा एरिया असल्यामुळे सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे. तर हे कोंबडे जे होते तर ते माझे चार महिन्याचे असतानाचा व्हिडिओ आहे. सुट्टी होती त्यावेळेस मुलांना शाळेतनं आणि त्यांच्याकडून गेट जेव्हा उघडं राहिलं होतं सगळे कोंबडे इकडे आले आणि मी जास्त चिडले होते मुलांवरती. कारण काय होतं की जेव्हा जेव्हा कोंबडे भरपूर झाले आणि कोंबडे निवडून मी इकडे टाकले होते. आता खूप जणांचा प्रश्न असा आहे की तुमच्या पोल्ट्रीमध्ये जे आहेत कोंबडे दिसत नाही आहेत, तर म्हणजे कमी वा कमी नाही आहे तर अंडेच दिसत आहेत असं मला एक कमेंट होते. तर आता त्यांना पण खरं तर आहे खूप दिवसाचे मी पोल्ट्री फार्मिंगचे व्हिडिओ टाकलेलेच नव्हते. आणि हे चार महिन्यापूर्वी असे म्हणजे अगदी बारीक कोंबडे होते. काय होतं की गावरान जात असल्यामुळे यांची जी हाईट आणि ते म्हणजे बॉडी वगैरे त्यावेळेस चौथ्या पाचव्या महिन्यापर्यंत पण खूप वीक होते. नंतर जे आहे ते यांची जी साईज पण वाढली आणि कोंबडे पण खूप छान आणि देखणे दिसायला लागलेले आहेत. कोंबड्याने इथे सगळं अस्तव्यस्त पसारा करून दिलेला आहे आणि मला इथे आता आवरायला खूप वेळ होणार आहे, कारण हे सगळं बघितलं ना तूच सांडलेली कॅरेट वगैरे इकडं तिकडं झालेले आहेत. आणि हे सगळे कोंबडे जे आहेत ना तर मुलांचे दरवाजे उघडं राहिल्यामुळं हे इकडे आले होते. आता इथे सध्या माझी हॅचरी आहे, तुम्ही आता व्हिडिओमध्ये जर बघितलं व्यवस्थित तर आता सध्या हॅचरी माझी ह्या साईडनं आहे जिथे हे सगळे कोंबडे आलेले आहेत. तर एवढी सगळी कोंबडी निवडली गेल्यामुळे मला पोल्ट्रीला खूप मोठा जो आहे फटका बसला होता, कारण एकतर गावरान असल्यामुळे कोंबड्यांची साईज पण वाढत नव्हती आणि अगदी मला स्वस्त हे कोंबडे त्यावेळी विकावे लागले होते. तीनशे तीनशे रुपये रेटने जेवढे होईल तेवढे कोंबडे मी हातविक्रीने विकले होते, कारण कोंबड्यांना खूप मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक होतं. माझ्या इथं रस्त्याच्या कडाने पोल्ट्री असल्यामुळे गिऱ्हाईक खूप आहेत. आता हे सगळे इथे दरवाजा उघडून सगळे जे कोंबड्या आहेत आतमध्ये घालायचे आहेत. आता हे कोंबडे खूप छान झालेले आहेत, पण यातले काहीच कोंबडे माझ्याकडे शिल्लक आहे, बाकी बरेचसे कोंबडे जे आहेत मी विकून टाकलेले आहेत. कोंबडे मी आता ठेवलेले नाही आहेत, कारण हे कोंबडे जे आहेत कोंबड्यांना खूप त्रास द्यायचे. कोंबड्या पण खूप बारीक होत्या, कोंबड्या पण वाढत नव्हत्या आणि त्यामुळे मला असं वाटलं की हे जी कोंबड्यांची जात केलेली आहे ती उगाचच केली की काय, कारण वजन पण वाढत नव्हतं, त्यांना सगळ्या गोष्टी पूर्णपणे होत्या. तर आता आपण अंड्यांचा जो व्हिडिओ घेतलेला आहे तर त्याबद्दल बोलूया. तर बघा एक कमेंट आहे गणेश भाऊ यांची, पूर्णपणे हे फेक असू शकते, कारण नुसते म्हणतात की आम्ही अंडे खरेदी करू पण प्रत्यक्षात घेण्याची वेळ असल्यास टाळाटाळ करतात. तेव्हा प्रत्यक्ष खात्री करा आणि मगच मोठे पाऊल टाका.
तर यांची कमेंट आहे आपल्याला. तर त्यांचं पण असं म्हणणं आहे की जिथे तुम्ही कंपनीचे अंडे विक्री करणार आहात ना, आता थंडीमध्ये तर ते घेतील, पण श्रावण चालू झाल्यानंतर कंपनी अंडे घेत नाही आहे. तर हे बघा, प्रत्येकाचा एक पर्सनल अनुभव असतो. तर यांचा एक अनुभव असेल तर त्यांनी शेअर केलेला आहे आणि तो बरोबर पण असू शकतो. तर कंपनी फ्रॉड असू शकते, ह्या सगळ्या गोष्टी असू शकतात, नाही तर अशा गोष्टी घडतच असतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की लोकांना भीती वाटते की आपण अंडे एकदम कुठे द्यायची की नाही आहे. आणि आता असं झालेलं आहे की व्हिडिओ जो आहे खूप जणांपर्यंत पोचलेला आहे, खूप जण कंटिन्यू फोन करतायत. पण मी आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते सांगणार आहे की आता तुम्ही फोन कमी करत जा, फोन करू पण नका, कारण कुणाकडे अंडे अवेलेबल आहेत तर कुणाकडे अंडे अवेलेबल नाही आहेत आणि खूप कमी आहे क्वांटिटी, जेवढी आपल्याला पाहिजे आहे तेवढी अंडे नाही आहेत. तर त्याच्यामुळे काय होतं की दिवसभर हा फोन चालू आहे, दोन दिवसापासून तीन दिवसापासून कंटिन्यू, दोन दिवस झालेत कंटिन्यू, सकाळपासून संध्याकाळपर्यंत फोन चालू आहे. कारण मी तर बघा आत्ता पण लगेच फोन आला होता, कारण दिवसभर हा फोन चालू आहे आणि माझं दिवाळीचं आवरायचं पण चालू आहे. कुणाकडे क्वांटिटी असेल तसं मी तसं व्हिडिओ सांगितलेला आहे. तर आता तुम्ही काय करा, व्हॉट्सअप करा आणि तुमचा अंडे असेल तर तो व्हिडिओ टाका आणि कोंबड्यांचा पण व्हिडिओ टाका, जेणेकरून काय होईल की मी तुम्हाला व्हिडिओ व्हॉट्सअपच्याच माध्यमातून आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू. कारण एवढे दिवसभर फोन वाजत राहिल्यानंतर घरची जी माझी शेती कामं असतात किंवा घरातली माझी बरीचशी कामं असतात, आमच्याकडे गायांचं काम असतं, हे पिल्लं आहेत, पक्षी आहेत, त्यांचं पण पाणी वगैरे ठेवणं, यांना औषध पाणी सगळे कामं असतात. आणि मग फोनवरती मला बोलावंच लागतं. फोनवर आलेले सगळे जे आहेत व्यक्ती खूप चांगले होते, खूप छान बोलले आणि सगळ्यांना पोल्ट्री फार्मची जी आहे खूप आवड आहे. तर खूप छान वाटलं की सगळ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे. आता आमचं लव नवले शॉप जो आहे, नवले अंडेचं जे शॉप आहे, तर त्यांचं पण त्याचं पण आम्ही जागा बघतोय. तर ते कुठेतरी आमचं पहिलं पण शॉप आहे, पण आम्हाला जरासं बाजूला ठेवायचं आहे शॉप, तर आम्ही त्याच्यासाठी पण जागा बघत आहोत. एक योग्य ठिकाणी आहे तर आम्हाला शॉप पाहिजे आहे, जे की जिथून मार्केट वगैरे आम्हाला अंड्यांचं व्यवस्थित करता येईल. आणि एक छान असं म्हणजे स्टोर रूम पण आम्हाला करायचं आहे की जिथे आम्ही अंडे व्यवस्थित ठेवू शकतो, कारण रिस्पॉन्स लोकांचा एवढा चांगला आहे की सगळ्यांना अंडे जे सेल करायचे आहेत. तर आता त्याच्यासाठी आम्हाला ती तयारी करायची आहे. आणि आपल्याला आता अंडी जर कोणी खरेदी मोठ्या प्रमाणात अंडी जर कोणी खरेदी करत असाल तर त्यांनी पण आपल्या पोल्ट्रीशी संपर्क करावा. कारण काय होतं की मोठे मोठे आपल्या शहरामध्ये अंडे पोहोचवण्याचं जे आहे टार्गेट आहे, तर दोन तीन जे मोठे मोठे जिल्हे आहेत तिथून आपल्याला फोन जरी आलेले असले तरी माझं मेन टार्गेट पुणे आहे आणि पुणे आणि मुंबई आहे. तर पुणे आणि मुंबईकडनं आपल्याला रिस्पॉन्स मिळाला पाहिजे की तिथून जे आहे मार्केट आपल्याला तिथे बनवायचं आहे. कारण नम हायवे आहे हा डायरेक्टली नगर मनमाड हायवे जो आहे तर तो डायरेक्ट जाणार आहे पुण्यामध्ये आणि इथे वाहतूक एकदम सोपी जाईल करायला. तर त्याच्यामुळे मला वाटतं की नगर मनमाड हायवेच्या तिथे पुण्याला जे आहेत अंडी पोहोच होणं खूप गरजेचं आहे. आणि जर कोणी पुण्याला मोठ्या प्रमाणात अंडे खरेदी करत असेल तर त्यांनी नवले पोल्ट्री फार्मला नक्की संपर्क करावा. आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात अंडे खरेदी करणार असेल तर तर बघा प्युअर गावरान का कावेरी गावरान, तर खूप जणांचे प्रश्न आहेत.
ताई आम्ही कर्नाटकामधून आहेत, कोंबड्या मिळतील का? नाही, तर तुम्हाला कोंबडी मिळणार नाही आहे. तुम्ही कर्नाटकामध्ये आम्ही कशी तुम्हाला कोंबडी पोच करणार? प्युअर गावठी का सेमी गावरान घेणार? तर प्युअर गावठी दिले तर खूप चांगलंच आहे, कारण एकतर प्लॅन आपला गावरानचाच आहे की गावरान अंडे आपल्याला सेल करायचे आहे. आणि आता बघू, कारण खूप जणांकडे जे आहेत ना खूप वेगवेगळ्या प्रकारची अंडी आहेत. तर अंडी तुम्हाला पोच पोचवायची कुठेही माहिती म्हणजे सगळे केले आणि वाया गेले असे आहे. अंडी तुम्हाला पोचवायची कुठे? तर हे बघा, माझं मी सांगितलेले व्हिडिओमध्ये की शॉप राहणार आहे माझं, तिथे तुम्हाला अंडे पोच करायचे आहेत, अंडे असेल तर. आणि आणखीन एक आहे की दिसत नाही, फक्त अंडीच दिसतात. हे बघा, कोंबड्या कमी दिसत नाही, कोंबड्या काही दिसत नाही, फक्त अंडेच दिसतात. तर हे बघा कोंबड्या पण आहेत आणि तुम्हाला आत्ताचे पण कोंबड्या बघायला मिळणार आहे. फार्मचे नाव काय आहे? फार्मचे नाव आहे नवले पोल्ट्री फार्म आहे आणि हॅचरीज असं आमचं फार्मचं नाव आहे. तर तुम्हाला कोंबड्या बघायच्याच असतील तर तुम्ही बघू शकता. एवढ्या प्रमाणामध्ये हे कोंबडे आहेत, हे मी सेल केलेले आहेत. एवढे सगळे कोंबडे निवडले होते. बाराशे कोंबड्या, बाराशे पिल्लांची जेव्हा मी ऑर्डर घेतली होती तर एवढे कोंबडे निवडल्यामुळे आणि पलीकडे जे सगळ्या कोंबड्या आम्ही ठेवलेल्या आहेत, तुरळक कोंबड्या आहेत, पंचवीस तीस एक कोंबड्या आम्ही तिकडे ठेवलेल्या आहेत फक्त कोंबड्यांसाठी, आणि बाकीचे कोंबड्या मी इकडे काढले होते विकण्यासाठी. तर हे मी एकदम सेल केलेले होते कोंबडे, कारण हे कोंबडे जे आहेत ठेवायचे म्हटल्यानंतर त्यावेळी जे आहेत खर्च पण खूप असतो आपल्याला खाण्याखाद्याचा पण, त्यामुळे आम्ही जे आहेत हे कोंबडे इकडे निवडून टाकलेले होते. तर आता बघा इकडं पण कोंबडे आहेत. आता हे कोंबडे जे तुम्ही बघू शकता, तर हे कोंबड्या आहेत ना, तर हे कोंबडे मारायचे, तर अशा प-, त्यामुळे आम्ही हे कोंबडे साईडला ठेवलेले होते. आणि असे एक दोन कोंबड्या हे कोंबडे कंटिन्यू मारायचे, कारण कोंबडे खूप चपळ आहेत आणि कोंबड्या त्यांच्या पण पेक्षा साईजने बारीक आहेत. तर अशा पद्धतीने हा आमचा फार्म आहे. जेव्हा जास्त कोंबड्या असतात ना तेव्हा फार्म फार्मसारखा वाटतो, हे पण तेवढंच खरं आहे. तर तुम्ही आता कोंबड्या पण बघून घ्या आणि कोंबडे पण बघून घ्या. कोंबडे आता हे सेल केले आहेत, त्यामुळे खूप मोठी संख्याने जी आहेत पोल्ट्री रिकामी झालेली आहे आणि नाविलाजाने आम्हाला हे कोंबडे सेल करावे लागलेले आहे. तर हे असं कस्टमर आलं होतं, तर हे कस्टमर माझ्याकडे डेली हे दोन मुलं क-, कोंबड्या घ्यायला यायचे आणि हे आठवड्यातून सात आठ कोंबडे हे घेऊन जायचे. कोंबडे विकल्यानंतर पण ते आले होते. बघा आता कोंबडे विकल्यानंतरचा इथे व्हिडिओ आहे. तर पोल पूर्ण पोल्ट्री आम्ही साफ केलेली आहे. तर आणखीन कमेंट बघूया आपण की कुठे आहे पत्ता मॅडम. तर शिर्डी साईडला आहे, कोणीतरी ज्योती म्हणून आहे, त्यांनी हाय पाठवलेला आहे. कंपनीचा ॲड्रेस आणि प्राईस सांगितली नाही मॅडम. तर हे बघा मी नंबर दिला होता, पण आता मी तुम्हाला इथे क ॲड्रेस सांगते की शिर्डीजवळ आहे आणि जेव्हा आपला कॉन्टॅक्ट होईल ना तेव्हा मी तुम्हाला प्राईस प्राईस पण मी तुम्हाला तिथे फोनवरती सांगणार आहे, कारण खूप कन्फ्युजन आहे. सहा रुपयेपर्यंतचीच अंड्याची प्राईस ठेवलेली आहे आणि सहा ते सातपर्यंत अंड्याची प्राईस राहील. तर बघू तिथे कमी जास्त झालं तर आपलं त्याच्यावरती मीटिंग होईल आणि त्याच्यानंतर पुढे सगळं होणार आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की हे सगळं शॉप आपलं झाल्यानंतर आता आपल्याला तयारी करायची आहे. खूप जणांचा रिस्पॉन्स आहे की खूप जणं म्हणतात की आता आम्हाला जे आहे कोंबड्या करायच्या आहे, जर तुम्ही कायमचे घेत असेल तर आम्ही कोंबड्या करायची आमची तयारी आहे. तर अजून कुणाकडे अंडे अवेलेबल नाही आहेत आणि ज्यांच्याकडे सध्या जे अंडे आहेत तर हे सध्या थंडीचं वातावरण असल्यामुळे चांगल्या पद्धतीने सेल होत आहेत. तर आता जेव्हा आम्ही अंड्यांचं दिवाळीनंतर जे शॉप आहे कम्प्लिटली आमचं स्वतःचंच अंड्यांचं जे मा मार्केट आहे ते आम्ही ते विकणार आहोत अंडी, तर आम्ही ते शॉपपासून सुरुवात करणार आहोत. पण पुणे भागामध्ये, मुंबई भागामध्ये किंवा इतर कुठल्याही राज्यामध्ये म्हटलं तरी चालेल, आपले अंडी घेण्याची त्यांची जर तयारी असली, आपण हे मार्केट आहे मोठं, कोल्हापूर, सांगली, बुलढाणा, बीड इकडनं आपल्याला रिस्पॉन्स खूप जबरदस्त आहे. तर आपण सगळ्यांची अंडी इथे सेल करून तिथे मार्केट बनवणार आहोत आणि आमच्या इकडे पण खूप खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि आता हे बघा, तुमच्या कंपनीचे नाव काय, तर नवले पोल्ट्री फार्म अँड हॅचरीज आहे. तर तुमचा जिल्हा कोणता आहे, तर अहिल्यानगर आहे. रेट किती आहे, सहा ते सात रुपये तुम्हाला जागेवरती रेट इथे मिळणार आहे. आणि कुठे पत्ता आहे टाका मॅडम. हे बघा, पत्ता नाही टाकणार आहे मी, कारण पत्ता आता फोनच तुम्हाला सांगते दिवसभर माझं कंटिन्यू मी फोनवरती बोलत असल्यामुळे माझं सगळे कामं तशीच पडली आहेत, तर मी फोन आणि पत्ता नाही टाकू शकत आता. आता फोन केला तरी उचलायचं की नाही ते, कारण अंडे कोणाकडे असेल तरच त्यांनी फोन करावा आणि चारशे पाचशे असेल आणि ती पण त्यांची देण्याची तयारी असेल या प्राईजनी तर फोन करावा. कारण काय आहे की वाहतुकीचा पण खर्च आहे, सगळ्या गोष्टीची इथे विचार करून अंड्यांची प्राईस ठरली जाणार आहे. आणि रोजची रोज अंडी ही शहरात पोहोचवण्याचा आपला उद्देश आहे, कारण बॉयलर अंडं जे आहे हे शरीरासाठी पण चांगलं नाही आहे, पण लोकं ते खात आहेत. तर अशा पद्धतीमुळे आपण गावरानचं जे आहे शहरामध्ये मार्केट करण्याचा एक प्रयत्न करत आहोत. तर कोणी जर आपल्याला ह्या ठिकाणी मदत करू इच्छित असेल नवले पोल्ट्री फार्मला आणि मोठ्या आपले जे अंडे आहेत हे शहरी भागामध्ये पोहोचवण्यासाठी एक मो मेन असं मोठा डिस्ट्रीब्युटर आपल्या माझ्यापेक्षाही कुठेवरती पुणे, मुंबई ह्या साईडला असेल तर त्यांनी नक्की संपर्क करावा, कारण खूप लोकांना जे अंडी सेल करायची आहे. आणि आपल्या जे आहेत पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये मार्केट खूप चांगलं आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये पण जरी असेल ना तरी मेन माझ्यासाठी जर जवळ म्हटलं तर पुणे आणि मुंबई मी इथे निवडलेलं आहे. तर याच्यामध्ये जर कोणी मोठं मेन आहे की आपल्याकडनं अंडे खरेदी करणार असेल आणि डेलीच्या डेली अंडे खरेदी करणार असेल, कारण आत्ताची जी ऑर्डर आहे ती हजार ते दोन हजार अंड्यांचीच आहे, तर माझं टार्गेट दहा ते वीस हजारापर्यंत राहील. एवढे अंडी जे आहेत आपण गोळा करून विकायचीच आहे. पूर्ण ऑल इंडिया आपल्याला हा बिझनेस वाढवायचा होता. पण आता तिथे जे आहेत आत्ताशी लोकांची तयारी झालेली आहे की नाही तरी आम्ही करू म्हणून आणि तुम्ही घ्याल काही अंडी, तर त्यांना मी सांगेल की तुम्ही अजून आपलं जे आहे तर सगळ्या गोष्टी ठरायच्या आहेत. सध्या एक हजार अंड्यांचं जरी म्हटलं तरी मी सातारा सांगलीकडनं एवढे अंडे घेऊ शकत नाही आहे, कारण वाहतूक खूप लांब पडते आणि अंडा हा असा विषय आहे की ते फुटू शकतो किंवा रस्त्याने अंड्यांचं आपण गॅरंटी देऊ शकत नाही आहे. आता ते असं नाही की दूध आहे आणि ते कुठेही कितीही लांबपर्यंत जाईल असं नाही आहे, तो खूप काळजीपूर्वक हा निर्णय घ्यावा लागणार आहे.
जास्त अंडे असेल ना तर लगेच आपण ट्रान्सपोर्ट करू शकतो, पण अंड्यांची संख्या खूप कमी आहे, कुणाकडे शंभर कुणाकडे दोनशे. त्याचं कारण असं आहे की कोंबड्यांना खायला खूप लागतं आणि खर्च पण खूप होतो. कोंबड्यांचा बिझनेस खूप परवडण्यासारखा आहे, पण मग त्याचं खाण्यापिण्याचा जर खर्च म्हटला ना तर कोणी तीनशे चारशेच अंड्याच्यावरती अंडे अंडे सेल पण एवढे होत नाही आहेत. आणि त्याच्यामुळे लोकांकडे एक प्रश्न पडलेला आहे की अंडी जी आहे ही सेल कुठे करायची आणि कशा पद्धतीने जे आहेत अंड्यांचं मार्केट करायचं. एक मोठं मार्केट नाही आहे खरं तर. बॉयलर अंडं हे चांगलं नसतं, ही लोकांपर्यंत पोचलं गेलं पाहिजे. पण आता बॉयलरचा पण बिझनेस चांगला चालू आहे. आता धंदा कुणाचाही चालतो आहे, चांगली गोष्ट आहे, पण गावरान खूप चांगलं हे लोकांना कळत नाही आहे. आणि खूप लोकं आहेत पुण्यासाठी इथून अंडे घेऊन गेलेले आहेत. आणि खरं तर त्यावेळी माझ्या असं डोक्यात आलं नव्हतं की पुण्याकडे खूप चांगलं मार्केट होतं. खूप जास्त अंडी पुण्या भागातच माझी कोथरूडकडे, शिवाजीनगरमध्ये माझे जे अंडे आहेत तिथे आमच्या ह्या साईडमधून तिकडे गेलेले आहेत. तर पुणे मुंबईमध्ये आपल्याला हे मार्केट गाजवायचं आहे, तर त्याच्यासाठी मला एक मेन असं कोणीतरी वरती जे जी जबाबदारी घेईल असं मी शोधत आहे. तर कोणी असेल जबाबदारीने तर नक्की इथे नवले पोल्ट्री फार्मला तुम्ही संपर्क करू शकता. आणि इथे तुम्ही तुम्हाला बोलायचं असेल तर बारा ते चारमध्ये तुम्ही कधीही फोन करा. त्याच्यानंतर जे आहेत फोन उचलला जाणार नाही आहे, कारण खूप काम असतं नंतर घरातलं, गायांचं जनावरांचं माझं जे काम असतं. त्याच्यानंतर यांचं शॉप आहे, तर हे एक शॉप जे आमचं राहणार आहे तर तिथेच राहणार आहेत आता, कारण आमची थंडीमध्ये जेवढे काही अंडे जाणार आहेत ते आमचे राहता तालुक्याच्या ठिकाणीच जातात, कारण इथे जे जागेवर माझी पोल्ट्री आहे तिथे माझे अंडे खूप कमी सेल होतात. बाहेर माझ्या अंड्यांचं मार्केट चांगलं आहे, त्याच्यामुळे जे आहेत आम्हाला अंडे विकण्यासाठी राहता तालुक्यामध्ये जावं लागतं, किंवा आम्ही श्रीरामपूर तालुका पण निवडू शकतो, कारण श्रीरामपूरला पण एक मार्केट खूप चांगलं आहे अंड्यांचं. तर दोन्हीकडे पण आम्ही, आणि इथे प्रवरानगर लोणीला पण खूप चांगलं मार्केट आहे. तीनही ठिकाणी माझं मार्केट चांगलं आहे आणि मला जवळ आहे. तर त्याच्यामुळे जे आहेत आम्ही इथे दो राहता किंवा श्रीरामपूर असं इथे शॉप निवडणार आहोत. आणि अशा पद्धतीने जे आहे मार्केट इथे होणार आहे. आणि इथे जे आहे पूर्ण चांगल्या पद्धतीने जे आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला फोनवरतीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत राहणार आहे. अजून काही कुणाकडं आपल्याला डिटेल फक्त चौकशीसाठीच फोन येतो आहे की किती घेणार आहे आम्ही, इकडचे आहे तिकडचे आहेत. मला असं वाटतं की हा एक टाईमपास आहे, त्याच्यामुळे मी काही कोणाचे फोन घेणार नाही आहे. आणि जर कोणी खरंच सिरियसली असेल ना तर व्हॉट्सअपला त्यांनी फोटो व्हिडिओ टाकावा, मग मी त्यांना जरूर रिप्लाय करेल. कारण दिवसभर आहे की तुम आमचे शंभरच आहेत, आमचे दीडशे आहे, तरी मी सगळ्यांना असं सांगितलेलं पण आहे मागच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही तीन चार जण एकत्र असेल तर नक्की आपण विचार करू की एक हजार अंडे तर व्हायला पाहिजे, असं मी सांगितलेलं होतं. आणि याच्यातूनच आपण जे हे मार्केट पुढं न्यायचं आहे, गावरान कोंबड्यांचं जे आहे तर आपल्याला पुढं न्यायचं आहे. खूप लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही कावेरी गावरान घ्याल का, सोनाली गावरान घ्याल का, असं बऱ्याच जणांचा प तो पण प्रश्न आहे. तर त्याच्याविषयी पण आपण जरूर विचार करणार आहोत की खूप जणांकडे अशा प्रकारचे अंडे आहेत, ते पण चांगल्या क्वालिटीचेच असतात ते अंडे पण. तर तिथे पण आपण विचार करणार आहोत की अंड्यांचं जे आहे ते मार्केट त्यांचं पण झालंच पाहिजे, कारण ते गावरानमध्येच मोडतं. आता गावठी जे आहेत खूप जणांचं असंही म्हणणं आहे की गावठी कोंबड्या अंडेच देत नाही आहेत, खूप लॉसमध्ये जाईल, सहा रुपयांनी अंडा मी कसं घेणार. तर त्यांचं पण बरोबर आहे, सहा रुपयांनी अंडं जे आहे तर कसं घेणार हे. त्याच्यामुळे गाव म्हणजे त्यांना परवडणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर ठीक आहे, आपण याच्यावरती पण नक्की विचार करणार आहोत. आणि गावठी जर तुमच्याकडे अंड अंडे असेल ना ते तुम्ही मला व्हॉट्सअपवरती नक्की फोटो किंवा व्हिडिओ तुम्ही मला शेअर करा. कावेरी असले आणि सोनाली असले तरी तुम्ही मला फोटो आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.